भद्रोत्सव दिवस पहिला. आपल्या आजोळाला अंगापूरला श्री स्वयंभू आत्मगजानन हे एकदम जागृत देवस्थान आहे. ते प त्यासाठी आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण ह्या गणपती बसतो तेव्हा येतो. तर त्यासाठी जंगी नियोजन चालू होतं. हनुमान व्यायाम मंडळाची आमची ल किलीबिली चिलीबिली सगळी मंडळी आहेत. इकडे रोहित परंपरा आहे. ह्या त्या गणपती बसवला जात नाही अंगापूर गावात. व ते आत्मगजाननाला सगळा मान दिलेला आहे. त्यासाठी आम्ही नदीला आधी आंघोळ करतो. सगळे आंघोळ वगैरे करून झालं की शिवनाथाला पाणी घालून गणपतीला कृष्णामाईचं पाणी ठेवायला जातो. ते कृष्णामाईचं पा पाणी ठेवून ते सगळ्यांना देवांना चढवायचं असतं. ते तुम्ही पुढं बघचाल. इकडं आमचा बाळ ऋग्वेद कसा बघा पोहतोय. हे शिवनाथाचं मंदिर, हे पण पुरातन, खूप पुरातन मंदिर आहे. इकडे सगळे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान साजिश कनसे हे लहान मुलांना पोहायला शिकवताना व त्यांना मार्गदर्शन देताना व त्यांना नदीचा अंदाज कसा असतो कसा असतो ते सांगताना व मी इकडे मी भैया ओमकार आलो. आमची गँग पुढं आलेली, आम्ही थोडं मागं राहिलेलो. दर्शन घेतलं, पाणी ठेवलं आणि आमचा हा आत्मगजानन बघा किती सुंदर आणि सुरेख दिसतोय. माझा सगळ्यात लाडका गणपती म्हणजे हा आत्मगजानन. आपल्याला लय जीव आहे. परत इथनं शिवशंभोला पाणी घातलं. शेजारीचं आमचे वडील थोर, त्यांना पाणी पाहिजेच. इकडं आपल्या मोठे भाऊ बजरंगबली, त्यांना पाणी घालून आम्ही आपलं परत न म घरी न बिरनं जेवून बिवून मार्गस्थ झालो. सगळी गँग वगैरे परत न जमा झालेली आहे. सगळी बघा कशी आमची ही चिलीबिली ही नागोबाळीतली सगळी ओकेमध्ये गँग आहे. ही गँग जी एखाद्या सोडली तर त्याचं काय सगळं पाताभुई करत असेल. केवढी मोठी आहे बघा. अख्ख्या आळीत एवढी कुणाच्या पोर नसतील तेवढे आमच्या आळीत पोरं आहेत. हे त्यामुळे जपून राहा. इकडं फत्यापूरला आलो, भैरवनाथाला पाणी घातलं आणि इथून पुढं आम्ही असंच इकडं जाणार आहोत लिंबाची वाडीला. इथं बघा, हे एकदम पुरातन काळातलं मंदिर आहे. इकडे लिंबाच्या वाडीला आलो व चालायला सुरुवात केली. आपलं काय बोलता बोलता काय लय शूटिंग वगैरे करायचं राहिले, त्यामुळं काय एवढं तुम्ही हार मानू नका. परत इथनं आपशिंगमध्ये आला, बोरजाई मातेला जायचं होतं, पण येता येता वडापावचं नियोजन केलेलं. मग काय वडापाव खायचं सोडतोय वे, फुकटचं मिळतंय ते सोडायचं नाही. मग मी ह्यांना सगळ्या गँगला घेऊन गेलो फुकटचं खायला. तिथून थेट सरळ आम्ही बोरजाई मातेचा रस्ता धरला. ह्यावेळेस कानाकाना चालायला लागलो. ह्यावेळेस जरा अख्ख्या दोऱ्याला कमी माणसं आली ती. या पर आम्ही आता आम्ही परंपरा सोडणार नाही. इकडं परत न तिकडं काय आपण काय व्हिडिओ व्हिडिओ काढलंच नाही. परत दिवस दुसरा, मग घरी आलो, झोपलो बिपलो. भद्रोत्सवाचा दिवस दुसरा, कोलेश्वर मंदिराला जायचं पाणी घालाय. इकडं भैया आम्ही ओमकार आम्ही लेट झालेलं, सगळी गँग पुढं झालेली. काय पण होऊन द्या बा, आम्ही तिघं मागं असतो दुनियाच्या. मग आम्ही डुगू डुगू गोजेगावात कसं तरी पोचलो, पण लवकर होता यंदा. आज आम्ही आठ वाजता चाललेलो. इकडं ऋग्वेद भाई बघा, ह्यांना पहिलं मान द्यायला पाहिजे. हे आमचे अध्यक्ष आहेत मंडळाचे. परत ही झालं.
इकडे घरी आलो, आ, घरी नाश्त्याचं नियोजन केलेलं. मग सगळे बघा कशी एकदम ज्याला वाटेल तसं कम्फर्टेबल बसलेली, कारण की कटाळ येतो अहो लय चालून बिलून. तुम्हाला चालता आहे का तुम्ही एवढे? फक्त अंगापूरचीच पोरं चालू शकतात एवढं, बाकी कोण चालू शकत नाही. त्यासाठी अंगापुरात फायदा व्हायला लागतं. मग आम्ही डुगू डुगू चालत निघालो. सगळे बघा गँग कशी आहे. आता आपल्याला जशी पुढं पुढं जाईन तशी गणपतीच्या दर्शनाचे एक ओ आस लागून बसलेली असते. तर जरा विश्रांती, क्षणभर विश्रांती घेतली. सगळे कसे थकलेले चेहरे, पण तिथं गणपतीच्या मंदिरात जावा, सगळी मूड फ्रेश होतो. परत तिथं अशा माळा तयार करायची असते, ती लहान मुलांना वळणायला ह्या माळ्याचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे फुलं एक गणपतीच्या चरणात लागते ती यावं त्यावर ते बाल गणेश असते, ते मुलं म्हणजेच बाल गणेश, त्यांना अर्पण करायची असते ती. मग आम्ही हे हार करायचाच असतो आणि तो गळ्यात घालून दुसऱ्या दिवशी नदीत सोडायचा असतो. तर तुम्हाला दाखवीनच पुढं कसं असतं. व आता सुरू होईल जयघोष. आणि ह्या ऋग्वेद बघा आमचा सगळ्यांना गाईड करतोय कसं जायचं पुढं. आमचा बालचोमू अध्यक्ष आहे. हे आमची बघा हे द- दोन ही मामाची पोरं कसं एकानं तर डोकं फोडून घेतलंय, काय सांगायचं, लय मस्तीखोर आहे. व अशा आम्ही आता सगळी ग- गटून आता आम्हाला यंदा वलंडायचा मान भेटलाय, त्यामुळे आम्ही काय सोडतोय वे. मग ही बघा. आत्मगजाननाच्या प्रांगणात पोचलं की सगळा थकवा जातो, मूड फ्र फ्रेश होतो आणि इतका सगळे उत्सुकतेने बघत असतात दोरेकरांना, ते बघून खूप हुर भरतो, सगळे ओलांडतात. इकडं आमचा गोटूभाई वलांड. ग्रामदैवत युवराजनाथाला पाणी घालून सरळ आपण आपलं आता विश्रांतीसाठी घरी आलो. घरी मामी बाळ पार्थला चारत होत्या. मग ती पण आम्ही पण आपलं धपाटे वगैरे खाऊन झोपलो. व तिसऱ्या दिवशी आपल्या भद्रोत्सवाच्या आलो नदीला. इकडं वगैरे ते माळ वगैरे सोडायची असते, दोरा वगैरे सोडायचा असतो, आंघोळ करायची असते व शिवनाथाला गणपतीला दर्शन घेऊन जे आपल्याला प्रसाद वाटप त्यात करतात ते हातात घेऊन तिकडं घरी जायचं असतं. प्रत्येकाला ह्या दिवशी खूप मान असतो, दोरकऱ्यांना जेवायला मिळत नाही. परत संध्याकाळी जेवण वगैरे झालं की इकडे प भद्रोसाठी लगबग बघा कशी ही सगळी अ, पालखी वगैरे ही सगळं आणत होते. त्यासाठी तर तयारी चालू होती. भैया मी हे बघा सनई चौघडे वगैरे वाजवत होते, पालखीला बाहेर काढलेलं. पण आता ते बघता बघता परत ना तिथं बकासूर अ, बैल आला, त्याला दर्शनाला. सुसगावचा किंग, अख्खा महाराष्ट्र गाजवलेला वर्ल्ड फेमस बकासूर हा अंगापूरच्या ह्याच्यात आला. ह्याला देव म्हणतात काय काय जण त्या असं ते त्याने, कारण की इतकंच पराक्रम गाजवलेला आहे. रात्री इथं भद पेटवलं यॉरबाच्या देवळाच्या पशी व आमच्या नागोबा आळीला येऊन नागोबाच्या तिथं त्याला मान असतो भद्याला. तो नागोबा देवताचा आपलं तिथलं तिथून सरळ परत न गणपतीच्या देवळात जातं व परत न तिथं आम्ही सगळे टाकलं भदत वगैरे व यात्रा बघायला आलो. यात्रेत काय कोणल्या बॅडीज वगैरे काय नव्हत्या. आपण काय आता तसला नाद सोडला अंगापुरात तरी निदान, त्यामुळे आपण कोणाकडे काय बघितलं नाही. इकडं बघा कसं पळतंय भद, हे मान बिन असतो बघा, एक नंबर निवांत. हे बघायचा नजारा फक्त अंगापूरला यावं लागतं. हे बघा तुम्ही.